नमस्कार लाडक्या बहिणींनो, थंबनेलवरती आपण वाचलंच असेल की लाडक्या बहिणींना जे मागचे दोन महिने हप्ते आले नसेल आणि इथून पुढे त्या महिलांना हप्ता कुठलाही हप्ता जमा होणार नाही. तर हे बातमी अगदी खरी आहे. तर आपला जो जी आर एन आहे म्हणजे जुना जी आर एन आहे दोन हजार चोवीसचा, त्यामध्ये काही बदल करण्यात आला होता आणि त्या बदल करण्यात आलेल्या जी आर एननुसार आपण जी अपडेट आपल्यापर्यंत घेऊन आलो आहे आणि जे अपडेट आपण पूर्ण एक सविस्तर माहिती बघणार आहोत. तर माझं नाव आहे प्रदीप, आपण पाहता शेतकरी हप्ता चॅनल्स. या चॅनलवरती नवीन आला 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 असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे लाडके बहीण इत्यादी जे हप्ते असतील त्या हप्तेविषयी आपल्या चॅनलवरती पूर्ण अपडेट दिली जाते. तर लाडक्या बहिणींना ज्या महिलांना दोन महिन्यापासून हप्ते आले नाहीत त्या महिलांना इथून पुढे जे हप्ते कुठलाही हप्ता जमा होणार नाहीत. आपण जे पूर्ण जी आर एन आहे ते जी आर एन समजून घेणार आहोत आणि पूर्ण माहिती तुम्हाला देणार आहोत. दोन हजार चोवीसचा जी आर एन आहे म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो सुधारणा करण्यात आलेला जो जी आर एन आहे त्या जी आर एनमध्ये आपल्याला त्याविषयी आपल्याला एक माहिती त्यांनी अपडेट केलेली होती. पण ज्या महिलांना अजून कुठल्याही महिलांना दोन महिन्यापासून पैसे येत नसतील त्या महिलांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे. त्यासाठी बघा, महाराष्ट्र राज्यातील एकवीस किंवा पासष्ट म्हणजे कुटुंबातील, म्हणजे कुटुंब कोणतं की ज्यांना रेशन कार्डमध्ये त्यांचे नाव आहे, रेशन कार्डमध्ये नाव आहे आणि जे सर्व मिळून एकत्र होतात त्यांना कुटुंब म्हणतात. आणि कुटुंब म्हणजे ज्या त्यात सांगितलेलं आहे की एकवीस ते पासष्ट वयोगटातील विवाहित आणि विधवा, घटस्फोटी, निराधार महिला तसेच कौटुंबिक केवळ एक विवाहित महिलांना त्याचा लाभ घेता येणार आहे. म्हणजे कुटुंबातील रेशन कार्डमध्ये जे असेल लग्न झालेले किंवा अविवाहित म्हणजे त्या ठिकाणी महिलांना लाभ घेता येणार आहे. तर यामध्ये एक अपात्रता म्हणजे तिने इथं पण सांगितलं होतं की जे सादर लाभार्थी महिला आहेत आणि शासनाच्या विभागात राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनाद्वारे दरमहा दीड हजार रुपये किंवा जास्त रकमेचा लाभ घेत असतील, म्हणजे जास्त रकमेचा जे लाभ घेत असतील किंवा संजय गांधी किंवा ज्या श्रावणबाळ ज्या योजना आहेत सरकारच्या, ज्या योजनेचा पहिल्यांदाच म्हणजे पहिल्यापासून लाभ घेत असेल तर त्या महिलांनाही इथून पुढचा महिन्यातले जे लाडक्या बहीण योजनेचा हप्ता आहे तो मिळणार नाही. इथे स्पष्टपणे शेवटचा जो जी आर एन आहे सुधार करण्यात आलेला जी आर एनमध्ये पूर्ण स्पष्टपणे माहिती आपल्याला दिलेली आहे. या व्हिडिओमार्फत आपण पूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे आणि या व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.